नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण अवकाळी एकशे त्रेसष्ट क्विंटल, किमान दर सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली अवकाळी शंभर क्विंटल, किमान दर सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर सात हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती जळगाव अवकाळी आहे शेहेचाळीस क्विंटल, किमान दर सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर सहा हजार नऊशे दहा रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती नागपूर अवकाळी बासष्ट क्विंटल, किमान दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये, कमाल दर सहा हजार सातशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये.